मित्रांनो, हे आहे ठाणे स्टेशन आणि मी प्लॅटफॉर्म क्रमांक पाचवरती उभा आहे. तुमच्या सर्व ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक सहावरती येतील आणि हे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एक. आणि इथे ठाण्यामध्ये तुम्हाला ठाणे पश्चिमकडे यायचं आहे. ठाणे पश्चिमसाठी तुम्हाला येण्यासाठी इथे ब्रिजेस आहेत, जवळजवळ चार ते पाच ते सहा पाच ब्रिजेस जवळजवळ तुम्हाला इथे क्रॉस करण्यासाठी मिळतील. आणि मुंबईच्या साईडच्या दिशेने हा पहिला ब्रिज असेल, हा पहिला ब्रिज आहे, तो पुढचा सेकंड ब्रिज आहे मुंबईच्या दिशे बाजूने. पुढचा नंतर मी सांगतो. पहिल्या सी एस टीकडनं पहिल्या ब्रिजवरती जसे तुम्ही वरती चढाल आणि ठाणे पश्चिमला याल तर तुम्हाला हे असं एक शेवटी हे दिसेल. इकडे एक्झिटसाठी आहे, इकडे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला इथे वेटिंग रूम दिसेल. हे वेटिंग रूम आहे ठाणे स्टेशनचं, तुम्ही इथे येऊ शकता फ्रेश वगैरे होण्यासाठी. हा ठाण्याचा प्लॅटफॉर्म क्रमांक एक. इथून सर्व ठाण्यातून जाणाऱ्या ट्रेन थांबतात. सी ठाण्यातून सी एस टी जाणाऱ्या ट्रेन, लोकल ट्रेन इथे थांबतात. प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि त्याच्याच बाजूला आहे ते तिकीट काउंटर, लोकल ट्रेनचं ticket counter, just for information. सर्वात महत्त्वाचं, जसे तुम्ही उतराल ठाणे पश्चिम जाण्यासाठी ब्रिज क्रमांक सी एस टीकडून ब्रिज क्रमांक दोन आणि तीन हे लागूनच आहेत. तर हा आहे ब्रिज क्रमांक दोन, तुम्ही बघताय, आणि हा आहे जुना ब्रिज क्रमांक तीन. जसे तुम्ही या बाजूने ठाणे पश्चिमच्या दिशेने याल, एक साठीच जाईल सरळ आणि तुम्हाला यायचं आहे टी एम टीसाठी. हे बघा, हे आपलं टी एम टी स्टॉप्स आहे तिथे, हे पाहून घ्या. ठाणे पालिकेचे टी एम टीचे इथे स्टॉप्स आहेत, तिथे कोणती कुठे लागेल तुम्हाला तेही सांगतो. पूर्ण बस स्टॉप्स आहेत तिथे, पाहून घ्या. आणि इथे कॅबिन आहे, तिथे तुम्ही इथे विचारू शकता. आणि अजून तुम्हाला बसेस असतील, हे बघा इथे दिसेल तुम्हाला कळवा आगार, पारसिक, खारीगाव ह्या तीन बसेस तर तिथे शंभर टक्के जातात, तुम्हाला माहिती आहे. आणि इथे पण काही ह्या सर्व बसेस इथे लागतील तुम्हाला मोस्टली, तुम्ही इथे विचारूनही जाऊ शकता.
बसस्टॉपचं नाव आहे आपल्याला सांगायचं आहे कोर्ट नाका. बसस्टॉपचं आपल्याला सांगायचं आहे कोर्ट नाका. ओके मित्रांनो, हा आहे ब्रिज क्रमांक तीन, सी एस टीच्या बाजूने ब्रिज क्रमांक तीन, त्याचा हा एक्झिट बाजू आहे ठाणे पश्चिमची. आता आपला सर्वात बेस्ट ऑप्शन आहे, जर तुम्ही चालत येऊ शकता, एक दहा पंधरा मिनिट आपल्याला येऊ ला जास्त वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आपलं आंदोलनाचं ठिकाण. तर त्यासाठी हा तुम्ही ब्रिजवरनं सरळ तुम्ही खालती उतरा, पुढची माहिती मी देईल तुम्हाला. हा ब्रिज क्रमांक जो चार दिसतोय तो लक्षात घ्या, आपल्या ठाणे पश्चिमला कनेक्टेड नाही आहे. ओके, आणि हा आहे ब्रिज क्रमांक पाच, हाही आपल्या ठाणे पश्चिमकडे तुम्ही आलात तर हा तुम्हाला पूर्ण एरिया ठाणे पश्चिमचा बाहेर दिसेल. मित्रांनो, हा ब्रिज आपण उतरलात ना, हे चालत जाणार आहेत त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट. इथे नाश्त्याची वगैरे भरपूर सोय आहेत लोक, हे गाड्या आहेत ती दिसत नाही मला. हे आपलं इथलं एस टी स्टॉप आहे ठाणे स्टेशनचं, इथेही तुम्ही येणार असेल तर सांगा. आणि आता सर्वात इम्पॉर्टंट, इथे उतरल्यानंतर आपल्याला सरळ सरळ तुम्हाला दाखवलं बघा, हा इथून आम्ही उतरणार आहे. ते कुंज विहार एक मोठं हे आहे, तुम्हाला पाहिजे इथे तुम्ही एक लेफ्ट आहे, लेफ्टला जायचं नाही आपल्याला, सरळ रस्ते भरपूर आहेत पण तुम्हाला सिंपल साधा रस्ता तुम्हाला सांगतोय. हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय पूर्ण मार्केट आहे ठाणा स्टेशनचं, ठाण्यातलं पूर्ण मार्केट आहे एस पूर्ण. हा असा सरळ एकदम स्ट्रेट, तुम्हाला कुठेही जायचं नाही आहे, ना लेफ्ट ना राईट, एकदम तुम्ही स्ट्रेट जवळजवळ एक सातशे आठशे एक सातशे आठशे आठशे मीटर गेलात ना तुम्हाला डायरेक्ट कोर्ट नाक्याचा बसस्टॉप लागेल, डायरेक्ट कोर्ट नाक्याचा बसस्टॉप लागेल इथून सरळ गेल्यानंतर. आणि राईट साईडला आपलं आंदोलनाचं ठिकाण आहे. कोर्ट नाक्याचा बसस्टॉप आला की उजव्या बाजूला संविधान चौक म्हणा, सेंट्रल मैदान म्हणा, गेस्ट हाऊस म्हणा, हे सर्व एकाच ठिकाणी आहे. सेंट्रल मैदान, guest house, R T O office, हे सर्व एकाच ठिकाणी आहे. तिथे आपलं आंदोलनाचं ठिकाण असेल. स्ट्रेट जायचं, कुठेही फिरायचं नाही, ना लेफ्ट ना राईट, सरळ म्हणजे सरळ जायचं. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपूल हा फक्त उड्डाणपूल टी एम टीसाठी राखीव आहे. जर तुम्ही सी एस टीकडून ब्रिज क्रमांक दोन किंवा तीनवरनं जर बाहेर पडत असाल आणि वॉकिंगने तुम्हाला जायचं असेल, चालत तुम्हाला जायचं असेल, तर तुम्ही हे पहा, ह्या बाजूने बाहेर पडा, स्टेशनच्या या बाजूने बाहेर पडा. मी बा व्हिडिओ बाहेर न घेतो.
तुम्ही इकडनं बाहेर पडाल. इकडनंही तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला सरळ जायचं आहे. ब्रिजच्या खालून तुम्हाला सरळ जायचं आहे. एकदम जसं मी मग स्ट्रेट, हा सेकंड रूट आहे. एकदम स्ट्रेट जायचं आहे तुम्हाला, कुठेही काही फिरायचं नाही आहे. इथे तुम्हाला एक सिग्नल लागेल. पूर्ण बाजू लेफ्ट तुमच्या डाव्या बाजूला तलावपाळी असेल. तलावपाळीवरनं सरळ पुढे जायचं आहे. पुढे अजून एक सेकंड सिग्नल लागेल, तोही क्रॉस करा स्ट्रेट. तो क्रॉस केल्यानंतर तुम्हाला पुढे आपलं आदरणीय डॉ आनंद दिघे साहेबांचं टेंभी नाका त्याचं ऑफिस लागेल. ऑफिसच्या बरोबर एक दहा वीस पन्नास दहा वीस मीटरच्या बाजूनेच उजव्या बाजूला तुम्हाला जा वळण्यासाठी एक रस्ता असेल. त्या रस्त्यानं वळून वळालात तुम्ही की पुन्हा तुम्हाला कोर्ट नाका आणि पुढेच आपलं गेस्ट हाऊस, सेंट्रल मैदान आणि आपलं अन्नाचं ठिकाण हे एकाच ठिकाणी सर्व तुम्हाला मिळेल. धन्यवाद.